मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी शोभा वागळे मुंबईहून आजच्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाची ब्रह्मचारिणी या शीर्षकाची आठवणी मी सादर करते. ब्रह्मचारिणी नवदुर्गेचे रूप दुसरे, ब्रह्मचारिणी नवदुर्गेचे रूप दुसरे, अति तपस्येने देवी ती तपश्चारिणी, अति तपस्येने देवी ती तपश्चारिणी. जपमाळ कमंडळू दोन्ही हाती, जपमाळ कमंडळू दोन्ही हाती, तप आचरणारी देवी ब्रह्मचारिणी, तप आचरणारी देवी ब्रह्मचारिणी. मनस्थिर स्वाधिष्ठान चक्रात, मनस्थिर स्वाधिष्ठान चक्रात, साधकाचे योगाभ्यास साधनेला, साधकाचे योगाभ्यास साधनेला. शक्ती उत्साह प्रेमाचे प्रतीक, शक्ती उत्साह प्रेमाचे प्रतीक, रंग लाल प्रिय भारी दुर्गेला, रंग लाल प्रिय भारी दुर्गेला. नमस्कार. आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.